नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक आणि अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. घरकुल योजनेतील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये निधी वितरित करण्यासाठी येत्या अर्थसंकल्पामध्ये आता पुरवणी मागणी सादर केली जाणार आहे. त्यामुळे घरकुल योजनेतील पात्र लाभार्थ्यांना निधी वितरित करण्यासाठी मदत होणार आहे. तर या संदर्भातील ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, आज तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये घरकुल योजनेतील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये निधी वितरित करण्यासाठी पुरवणी मागणी सादर केली जाणार आहे. या संदर्भातील माहिती राज्य शासनाकडून देण्यात आलेली आहे. आता काय नेमकी पुरवणी मागणी सादर केली जाणार आहे हे सर्वप्रथम पाहूया. या ठिकाणी आपण पाहू शकता, मार्च दोन हजार पंचवीस मधील पुरवणी मागण्यांसाठी टिप्पणी. मार्च दोन हजार पंचवीसच्या पहिल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात एकूण रुपये सहा हजार चारशे शहाऐंशी पॉईंट वीस कोटींच्या पुरवणी मागण्या विधिमंडळात सादर करण्यात येत आहेत. यापैकी रुपये नऊशे बत्तीस पॉईंट चोपन्न कोटींच्या अनिवार्य, रुपये तीन हजार चारशे वीस पॉईंट एक्केचाळीस कोटींच्या कार्यक्रमांतर्गत व रुपये दोन हजार एकशे तेहतीस पॉईंट पंचवीस कोटींच्या रकमा केंद्र पुरस्कृत कार्यक्रमांतर्गत अर्थसहाय्य उपलब्ध होण्याच्या अनुषंगाने पुरवणी मागण्या आहेत. तर यामधील पहिली पुरवणी मागणी आपण पाहू शकता, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजनेच्या ग्रामीण सर्वसाधारण व अनुसूचित जमाती घटकातील लाभार्थ्यांकरिता पुरवणी मागणी रक्कम आहे तीन हजार सातशे बावन्न पॉईंट सोळा कोटी. त्यापैकी समायोजन नंतरची रक्कम आहे दोन हजार सातशे एकोणऐंशी पॉईंट पाच कोटी. तर अशा प्रकारे मित्र हो, पहिलीच पुरवणी मागणी आपण पाहिलेली आहे की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण व अनुसूचित जाती घटकातील लाभार्थ्यांना निधी वितरित करण्यासाठी ही पुरवणी मागणी जी आहे ती येत्या अर्थसंकल्पामध्ये सादर केली जाणार आहे. त्यामुळे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण व अनुसूचित जमाती घटकातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये निधी वितरित करण्यासाठी मित्र हो या निधीची मदत होणार आहे. त्यामुळे जे पात्र लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये निधी वितरित होण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर मित्र हो, बावीस फेब्रुवारी रोजी एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम पार पडलेला होता. या कार्यक्रमामध्ये घरकुल योजनेतील दहा लाख लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचं पत्र देण्यात आलेलं होतं. तर दहा लाख लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिला पंधरा हजार रुपयांचा हप्ता वितरित करण्यात आलेला होता. याच कार्यक्रमामधून राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली होती, घोषणा केलेली होती की घरकुल योजनेच्या पन्नास हजार रुपयांची वाढ करण्यात येणार आहे.
अनुदानात.
तर आता या संदर्भात देखील मित्र हो या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तरतूद केली जाईल. आता या संदर्भात जी काही पुढील नवीन माहिती येईल, नवीन अपडेट येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की आपणापर्यंत पोहोचू.
पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.